बहिर्जी नाईक ज्यांनी स्वराज्याच्या पायाभरणीपासून सुरुवात केली, आपल्या खांद्यावर ही महत्वाची जबाबदारी घेऊन त्यांनी स्वराज्यासाठी आपल्या घर परिवाराचा विचार केला नाही. ऊन, वारा, पाऊस, रात्र, अंधार त्यांनी कधीच कुठल्याच गोष्टीचा विचार केला नाही. जेव्हा राजांचा राज्याभिषेक चालू होता त्यावेळी ते तिथे फकीराच्या वेशात दान मागण्यासाठी उभे होते. राजांची नजर जेव्हा त्यांच्यावर गेली तेव्हा राजे स्वतः भावूक होऊन त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. पण स्वराज्य हेतूसाठी त्यांची ओळख लपवणं खूप गरजेचं होतं, म्हणून राजे शांत होते व बहिर्जींच्या सुद्धा डोळ्यात पाणी आलं, पण त्यांच्या चेहऱ्यावर समाधान सुद्धा होतं. त्यांनी आपल्या भावना कंट्रोल करून ते सुद्धा शांत होते. कुणी एवढं उदार अंतःकरणाने कसं राहू शकतं? सगळं आयुष्य दुसऱ्यासाठी खर्च करणं म्हणजे सोपं नाही. राजांना सुद्धा त्यांना भेटून खूप काही द्यायचं होतं, पण काही बंधनामुळे ते शांत होते. बहिर्जी नायकांनी आपली ओळख आपल्या स्वतःच्या घरापासून म्हणजे आपल्या बायका मुलांपासून सुद्धा लपवली होती. खरंच असे निष्ठावंत माणसं आता कुठे भेटतील का? बहिर्जी नाईक यांना माझा मानाचा मुजरा.